नमस्कार मंडळी, तर तुम्हाला माहितीच आहे आता रक्षाबंधन करायला मी संध्याकाळी घरी आले. तर आता संध्याकाळचं जेवण आईने आणि वहिनीने काय काय केलंय ते तुमच्यासोबत शेअर करते. तर चला दाखवतील ते, आता मी दाखवते तुम्हाला या मी काय काय जेवायला केलंय तो, कारण की आता आम्ही जेवूनच जाणार आहोत. एक टाइम माझा उपवास आहे, तर आई बोलली जेवूनच जा. तर बघूया काय काय केलं.
भाजी बघा, छानशी बनवली मसाल्यामध्ये.
पनीरची भाजी बनवली. कोणी बनवली?
माझ्या सुनेनी बनवली.
वहिनीने बनवली.
हा, वहिनीने बनवली. हा नारली भात, आपल्या रक्षाबंधनला नारली भात बनवतात ना. आणि या भाकरी.
भाकरी पण बनवल्या.
बघा, रोट्या.
आम्हाला भाकरी लागतानाच.
रोट्या लागतानाच ना, छान रोट्या टाकल्यात बघा.
आणि
आता हा का याचा भेंड्यांचा भरीत आणि मिरचीचा भरीत आणि हा कारल्याचा भरीत आणि हा वरण, हा वरण, वरण, हा वरण.
वरण आहे.
वरण, वरण, थोडासा वरण. एक टाइम उपास आहे ना. नाही हो, केवला.
केवल्याची भाजी बनवली. तुम्हाला माहिती आहे सोमवारच्या उपवासाला केवल्याची
केवल्याची भाजी, महादेव जेवते ना, मग केवल्याची भाजी बनवायला लागते बघा, सुकी. आणि हे पापड आणि हे माझे सुनेनी कोल्या लाटले मोठे.
आमची वहिनी मस्त पोल्या करते, नरम नरम आणि एकदम पातल पातल.
छान एकदम पोले आहे बघा, मोठे सुनेने.
तर ते बनवून ठेवते आम्ही यायचं असलो का. आणि अजून काय, पटकन टाइम संपल.
पुरी.
हा गाईज, पुऱ्या पण हा.
पुरी भाजी.
उपवासाचं जेवण आहे ना, म्हणून पुरी भाजी पोली असं सर्व जेवण मस्त असं आईने रेडी केलंय, आईने वहिनी.